12 वाजलेत बरोबर आणि निघतोय मी घरातून. आज थोडासा लेट झालो आहे. लेट म्हणजे काय, टाईमपास हे ते. ही झोमॅटोची बॅग खाली घेऊन जायची आणि हिला बांधायची आहे. मी तोपर्यंत ॲपमध्ये लॉग इन होईल. आणि बुधवारी आज, तर आज एक्सपेक्टेशन बघू कसं काय सीन आहे. तर चला निघूया फटाफट, जास्त टाईमपास नको करायला, टाईम थोडा कमी आहे. आणि भेटूया पहिले ऑर्डरमध्ये, ठीक आहे. पहिली ऑर्डर 12:30 वाजता लागली आहे आणि इथंच आहे अतिथी देवो भव. पण मोठी ऑर्डर वाटते मला थोडी आणि लवकर भेटली तर बरं आहे. MGMला घेऊन जायचं आहे, MGM campus. 4.63 किलोमीटरचे 60 रुपये देतो आहे, समजला? हे असतो, असे असतात भारी दिवस. स्नॅक्स स्टुडिओ, अरे हा तर कुठे आहे रे हा स्नॅक्स स्टुडिओ? अच्छा तिकडे त्या साईडला, ठीक आहे. ते MGM कॅम्पसची ती ऑर्डर डिलिव्हर करताना बापरे किती ऑर्डर पडल्या होत्या तिथे. बरेच ऑर्डरवरती नाव पण लिहिले नव्हते, मग तिथे लफडा होतो. मी नाव लिहिलं बाबा, माझं काम केलं आणि काढली. चला स्नॅक्स स्टुडिओला जाऊया. मस्त ऑर्डर हे दिलं आहे, रेट कार्ड दिलं आहे. ही वाली ऑर्डर आहे, ही पण हॉस्पिटलचीच आहे. सेक्टर 20मध्ये जायचं आहे, खारघर. तर मस्त ऑर्डर आहे, छान आहे. आणि इथून पिकअप करायची आहे, बट हा लवकर देत नाही यार, प्रॉब्लेम हाच आहे. बघा एका तासामध्ये एक ऑर्डर झाली आहे, है ना. 12 वाजून 59 मिनटं. असो, दे बाबा लवकर, घेऊन जातो. काय बोललो, हा लवकर देत नाही. Order is not ready. 15 minute delay आहे. हे टोटल 19 मिनटाचा डिले आहे, कारण जेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा ऑर्डर रेडी ते काय म्हणतात ब्लूमध्ये लिहून आणते ना का 4 मिनटं, तर टोटल 15 मिनटं 19 मिनटाचा डिले आहे. कस्टमरला मेसेज टाकला आहे, सपोर्ट टीमला पण कॉल केला आहे. आणि मी इथून जर हे करायला गेलो ना ट्रान्सफर ऑर्डर, तर ट्रान्सफर ऑर्डर होऊ शकते. हे बघा, restoring delay order, transfer other partner आणि कॉल कस्टमर. आता अजून किती टाईम लागेल generally I don't know. Rate खूप चांगला भेटला या ऑर्डरमध्ये, पण परत सपोर्टला फोन करू आणि बघू काय बोलतो. एकतर ऑर्डर नाही आहेत, ऑर्डर लागले तर ऑर्डर डिले. कालसारखा इश्यू सेम आज पण आहे. आता रिजवान खान म्हणून आहे. हां, का असं होतं का समजत नाही. अजून 27 मिनटं झालेत. काय आहे, फक्त चिकन फ्रूट सॅलड आहे आणि चिकन सँडविच आहे, बस इतकंच आहे, दुसरं काही नाही. त्याला सगळ्यात पहिले पिकअप मारू दे. रेटिंगला घाण देणार चायची यांच्या एक नंबरचा थर्ड क्लास रेस्टॉरंट. आणि मी जितका डिले झालं आहे ना तितकं कस्टमरला मेसेज पण टाकत होतो, अजूनपर्यंत भेटला नाही आहे, अजूनपर्यंत भेटला नाही आहे. माझ्यावरती कोणी प्रेशर नाही टाकला पाहिजे, बस मी माझी साईड क्लिअर करत होतो. आता याला सपोर्टला तिकीट एक रेस करेल तितका डिले झाला आहे म्हणून. एक्स्ट्रा भेटला तर भेटला, नाही तर नाही. आपली साईड सेफ असली गरजेचं आहे माझ्या मते तर. झामा स्वीट्सची ऑर्डर लागली आहे. हा बघा झामा दिसतोय, झामा स्वीट्स याची ऑर्डर लागली आहे. 50 रुपयाची टिप दिली आहे कस्टमरनी. लोकलच ऑर्डर आहे, जास्त लांब काही घेऊन जायची नाही. 25 रुपयाची ऑर्डर आहे. माहिती आहे माझ्या तोंडातून शिव्या का निघतात? शिव्या यासाठी निघतात की भाई टायमिंग आणि रेस्टॉरंट जी फालतूगिरी करतो ना, जे ऑर्डर डिले वगैरे हे ते, हे भाई बंद झालं पाहिजे. वैतागतो एक रायडर. आणि त्याच्यामध्ये सावली भेटली म्हणून ठीक आहे, नाही तर सावली पण भेटत नाही. गाडी उन्हात हे करायला लागते, ठेवायला लागते, तापते किती. आणि एवढ्या गरमीमध्ये जर कंपनी किंवा नशीब जर आपल्यासोबत खेळत असेल ना तर भाई मग शिव्या बरोबर निघतात तोंडातून. मी डिस्क्लेमर टाकून देईल आईच्या गावात. शिव्या देणं म्हणजे कोणाचं मन दुखवणं असं नाही आहे. शिव्या is emotion, ठीक आहे. डब्बा गरम, अरे याच्यात पण दिलं असतं तर बरं झालं असतं. नाही नाही नाही, आपल्याला लालची नाही बनायचं, आपल्याला प्रामाणिक काम करायचं आहे. बट मी आतापर्यंत लय अनुभवलं आहे, जितकं प्रामाणिक काम करतो ना तितकंच कंपनी नाहीतर मग नशीब बोला की साथ नाही देत यार. दोन्ही कुठं अशी एक ऑर्डर आहे की जी टायमात भेटली, बाकी सगळ्या ऑर्डर दिल्या. याच्या आधी पण एक गरम डब्बा गरमची ऑर्डर होती, रेडी मारली होती, पण ती माझी ऑर्डर रेडी नव्हती, भलत्याची ऑर्डर रेडी होती. तर त्यांनी थेरड्याने नीट लक्ष दिला नव्हता, त्याच्यावरती भडकून काय तो उपयोग नाही मिळाला, जाऊ दे. मग इथली ऑर्डर लागली. आता कळंबोलीची ऑर्डर आहे, माझ्या घरच्या साईडचीच. जातो, ऑर्डर डिलिव्हर करतो आणि गप तिथेच जाऊन बसतो मित्राच्या शॉपमध्ये. अरे ॲक्सेप्ट का नाही होते?
नेट तर चालू आहे, बट ॲक्सेप्ट नाही होत आहे. नेटच्या आईचा घो. हॉटस्पॉट द्यायला लागेल. खूप चांगली ऑर्डर लागली आहे by the way, but net फालतूगिरी करतोय. चांगली म्हणजे लॉंग डिस्टन्स आहे. मॅकडॉनल्डवरून पिकअप आहे, कळंबोली मॅकडॉनल्ड. 3 वाजून 53 मिनटं. चला निघूया. भेटले आहे आपल्याला ऑर्डर तळोजा सेक्टर 23 फेज 2मध्ये जायचं. अरे अरे लूज हे मोबाईल पडतोय, एक मिनिट. अप्रॉक्सिमेटली 7 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. चला निघूया. गावामध्ये घेऊन जायची एक ऑर्डर लागली आहे तळोजावरून दहीसर. हा दहीसर मुंबईमधला दहीसर नाही आहे, तो विरार साईडचा नाही आहे, हा इथला आहे, नवी मुंबईमधला दहीसर आहे. ॲक्च्युअलमध्ये घ्यायला नव्हती पाहिजे ऑर्डर, पण आता घेतली, आता जायला लागेल, नाही तर लफडे होतील. धानसरवरून MT आल्यानंतर इथे चेतक स्वीट्स पॉईंटची ऑर्डर लागली आहे. कामोठ्यातच गो टू होम टाकलेला मी आणि म्हणून तिथली ऑर्डर लागली आहे. चला निघूया. 6 वाजल्यापासून ते 7 वाजतामध्ये अप्रॉक्सिमेटली 3 ऑर्डर झाल्या. नाही, दोनच ऑर्डर झाल्या. ही तिसरी ऑर्डर लागली. हिला पण घेऊन जायचे तळोजाला. बाई कालच्यापेक्षा आजचा दिवस बेकार चालला आहे तसं बघायला गेलं तर. लय म्हणजे लय बेकार भाई. 7 तास झाले यार, 7 तासामध्ये 550 रुपयाची अर्निंग. हे काय आहे भाई? असो, दिवस अजून संपला नाही आहे. 12 ऑर्डर झाले टोटल आपल्या. हे बघा, हे काय आहे, 12 ते 2मध्ये 117 रुपये, 2 ते 4मध्ये 200 रुपये. हे ठीक आहे. इथे 250 250 300 300 रुपये जेव्हा होतील ना तेव्हा जाऊन आपली अर्निंग चांगली होईल. पण ठीक आहे, चला काय हरकत नाही. मला ताण लागली, मी पाण्याची बॉटल घ्यायला चाललो आहे. ती ऑर्डर पण रेडी नाही आहे, जेव्हा ऑर्डर रेडी होईल तेव्हा पिकअप करेल मी हिला.
काय चाललंय काय समजत नाही आहे. या मोबाईलला रेंज येत नाही आहे, त्या मोबाईलचं इंटरनेट चालत नाही आहे. ऑर्डर डिलिव्हरी मार्क कसे करू? त्या मेट्रो स्टेशनच्या जस्ट पाठीमागची बिल्डिंग आहे, डिलिव्हरी मार्कच होत नाही आहे. काय फालतूगिरी यार, काय चाललंय यार. मी जाईल घरी भाई, माझा डोका फिरला तर मी आता रेंज तर आली आहे, मी जाईन घरी डोका फिरला तर. यायला मिस कॉल्स बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6. काय यार चालतच नाही आहे काय. चला इंस्टाग्राम ओपन होतोय. नाही नेट तर नाही संपला माझा. खायची कट कट. हे बघा इंटरनेटची रेंज जाते बघा मध्ये मध्ये. मग असं झालं ना मग काम करायची इच्छा होत नाही. जाऊ थोडंसं पुढे, तिथे मेट्रो स्टेशनच्या इथे झालं तर ठीक आहे, नाही तर मग जाणार घरी, कल्टी मारणार मग. मरू दे, खड्ड्यात गेला. दिसतोय का लोडिंग? हा बोलतोय बाळा एक काम कर, तू घरी निघ, आज नाही हो पाएगा. जेव्हा तुमचा दिवस नसतो ना तेव्हा असे प्रॉब्लेम येतात. आणि मी आता इज्जतीमध्ये घरी चाललो. एकदा ऑफलाईन आलं ना बस. मी आता चाललो घरी. खड्ड्यात गेली अर्निंग, खड्ड्यात गेले किलोमीटर, चाललो घरी. Bye bye, take care. खरंच यार आजचा दिवस लय बेकार होता. कालचा दिवस तरी चांगला होता याच्यापेक्षा, आजचा दिवस लय बेकार. अरे काय इंटरनेटमध्ये चालत नाही. मी रेस्टॉरंटला म्हणजे माझे इमोशन्स बाहेर निघले होते शिव्या देऊन, पण मी ते एडिट केलं आहे, मी तो पार्ट नाही घेतला. मी विचार केला जाऊ दे यार, फॅमिली बिमिली कोण बघत असेल फुकटचं.
एनिवेज, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड टेक केअर. खरंच 11 वाजून 34 मिनटं टाईम होतो आहे आणि मी व्हिडिओ एडिट करून आताच ठेवतो आहे आणि आताच अपलोड पण करतो. उद्या आपल्याला सकाळी उठल्यावर थोडंसं काम आहे, मग तो करेसपर्यंत मग कसं आहे की पब्लिश करून ठेवलं ना तर काय टेन्शन नाही आहे. अरे यार, अजून एक काम करायचं होतं पीसवरती, तो राहून गेला. दुविधा आहे रे बाबा. चला, बाय बाय, टेक केअर. केसांचे अवतार.